आपला दौरा जो आहे आम्हाला मिळतो तो आम्हाला मिळाला दौरा मिळाल्यानंतर जाण्या शक्यता दिल्याने आम्ही हजर परंतु जी बैठक कॉल केली जाते बोलवली जाते ते बैठक बोलवणारे जे कोणी असतात पॉडी ते आम्हाला कॉन्टॅक्ट करतात उद्या पालकमंत्री मोदी यायचे आणि म्हणून या बैठकीला तुम्ही आहोत या वेळेला असं घडलं की अधिकारी मुळात पाहिजे हे चांगलेच असतात चांगले असले तर चांगले कसे करायचे मला चांगलं माहिती आता याचं मला भाग नाही परंतु यावेळेला आम्हाला जाणीवपूर्वक का डावलं पाहिजे अशा महत्वाच्या बैठकीला आणि दोन्ही म्हणजे वाघर विधानसभा मतदारसंघात याच्यामध्ये जी वाट डावलं होतं आम्हाला विचारलं नाही तरी आला मिळाली इथं आल्यानंतर आम्ही बघितलं तर नेमकले पण ते एकाच आमदार मोदयाचे त्यामुळे माझ्या मनातला डाऊट माझ्या मनातला डाऊट होता तो अधिक क्लिअर झाला की हे जाणीवपूर्वक आम्हाला डावलं नाही इथं बघताय की आम्हाला भोपळे वगैरे इथं दिली जातात घेता आता तुमच्या लक्षात आलं असेल की आमच्याशी कुठेही कॉन्टॅक्ट केलेलं नाही ती बैठक कुठे कॉल केली प्रांताने केली तहसीलदारांनी केली पुन्हा एज्युकेशनच्या लोकांनी केली कुणी केली कुणी एक जबाबदारी कोणावर दिली मग का आम्हाला का बोलावं लागेल प्रत्येक हा विषय वेगळा या मीटिंगला तुम्ही यावं असं संबंधित खात्याचे अधिकारी हे

आमदार मोदी येणार आहे पाठवण मोदी येणार आहे विधान परिषदेच्या आमदार मोदी येणार आहे हे डोळ्यासमोर येऊन तुम्हाला हे सांगलं पाहिजे ना तुम्ही किती काम चांगलं केलं आहे अटकायलाच कळलं पाहिजे असं तुम्हाला लक्षात आणि याच्यानंतर नंतर गैरसमज पण होतात स्पष्ट नव्हतं साहेबांनी विचारायला प्रश्न पण होणार आहे की पालकमंत्र्यांनी काम वापरून तुम्हाला काय की त्या आमदारांना कोणी वाटतात मी तर सांगतो की प्रत्येक कार्यक्रमाला आमदारामध्ये त्याच्यामध्ये शंभर टक्के मला खात्री आहे की आपण मला अवॉइड करणार नाही म्हणून माझ्या ठिकाणी की असं असं राजकारण चाललंय विकासाला निधी देत नाही की नाही आणि परत बैठकांचं निमंत्रण पण दाखवायचं जात होतं सत्ताधारी पक्षांना फक्त निधी दिला जातो आमच्या मतांना लोकांकडून टॅक्स जातात वच वाद आहे ना तो तुमच्याशी वैयक्तिक नाही हे एक दुसरी गोष्ट